इयत्ता आठवीमध्ये काय आहे? धडा 12वा, आम्ल आणि आम्लारी हा धडा आहे. त्याची आपला ओळख ह्या पाठातून करून घ्यायची. बघा, लक्षपूर्वक ऐका आणि मग आपण तो समजून घेऊयात. बघा, आम्ल म्हणजे काय? आम्लालाच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो? ॲसिड. काय म्हणतो? ॲसिड. ठीक आहे. आता ॲसिड आपण बघतो चित्रपटामध्ये, आपण बघत असतो, ते हिरो गुंड बघा त्या हिरोनीच्या अंगावर ॲसिड फेकतो असं, मग ते तोंड जळतं वगैरे वगैरे, ते वगैरे, ते जे एक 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 स्वरूपामध्ये आपण त्याला ॲसिडचं असं म्हणतोय. तर बघूयात आपण, लक्षात ठेवा या ठिकाणी की ॲसिड काय आहे. तुमच्या लक्षात येईल की काही पदार्थ चवीला गोड, काही कडू, तर काही आंबट किंवा तुरट असतात. लिंबू, चिंच, व्हिनेगर किंवा आवळा यासारख्या पदार्थांना आंबट चव ही त्यांच्यात असलेल्या एका विशिष्ट प्रकारच्या संयुगामुळे प्राप्त होते. म्हणजे हे जे आंबट लागणारे जे काही पदार्थ आहेत, ते सर्व पदार्थ त्यांची जी काही आंबट, तुरट, पानचट ही जी काही चव आहे, ही चव लागण्यामागचं कारण त्यांच्यात असलेलं संयुगामुळे ते लागत असते. ह्या आंबट चव देणाऱ्या संयुगांना आम्ल असं म्हणतात. काय म्हटलेलं आहे? आंबट चव देणाऱ्या संयुगांना काय म्हणायचं आहे? आम्ल. आम्ल पाण्यात विद्राव्य असतात व ते क्षरणकारकही असतात. प्राणी वनस्पतीमध्ये सुद्धा आम्ल हे असतात. म्हणजे ही आम्ले क्षीण प्रकृतीची असल्यामुळे त्यांना सौम्य आम्ल किंवा मग वीक ॲसिड असं म्हटलं जातं. आता काही आम्ले हे तीव्र प्रकृतीचे असतात, म्हणजे का असतात दाहक, म्हणजे इजा देणारे असतात. उदाहरणार्थ सल्फ्युरिक आम्ल, त्यालाच काय म्हणतात? H2SO4 त्याला. त्याचप्रमाणे हायड्रोक्लोरिक आम्ल, या हायड्रोक्लोरिक आम्लाला याचं जे काही सूत्र आहे HCl. आणि नायट्रिक आम्ल, नायट्रिक आम्लाला जे आहे तर HNO3. ह्या आम्लांना खनिज आम्ल असेही म्हणतात. त्याची संहत द्रावणे जे आहे त्वचेवर पडल्यास ती भासते, तसेच त्यांची धुरी श्वसनाबरोबर किंवा तोंडाबाहेर शरीरात गेल्यास ही हानिकारकही ठरते. सहता आम्ले हे हळूहळू पाण्यात घालून त्यांचे विरल आम्लात रूपांतर करता येते. अशी ही विरल आम्ल संहत आम्लाच्या तुलनेने थोडी ही कमी हानिकारक असतात. म्हणजे तुम्ही खाण्याच्या सोड्याचे विरल द्रावण जर चावले तर ते काहीसे तुरट, कडवट जाणवेल. जे पदार्थ तुरट आणि कडवट चवीचे व स्पर्शाला बुळबुळीत लागतात उदाहरणार्थ ती कोणची? चुन्याची निवळी, त्याला CaHOH2 म्हणजेच खाण्याचा सोडा NaHO3 असं याचं जे काय आहे त्याचं सूत्र आहे. त्याला त्याचप्रमाणे कॉस्टिक सोडा आहे, कॉस्टिक सोड्याला NaOH व त्याचप्रमाणे आपण जी काही साबण आहे इत्यादी पदार्थांना आम्लारी पदार्थ असंही म्हणतो. आम्लारी हे आम्लापेक्षा पूर्णपणे विभिन्न असतात. ते रासायनिकदृष्ट्या आम्लाच्या विरुद्ध गुणधर्माचे असतात. तेही सहज अवस्थेत त्वचेला दाहक असतात व आपणास माहीत आहे की उर्वपातित पाणी चवहीन असते. पाणी हे आम्लधर्मी किंवा आम्लारी धर्मी नसते. पाणी हे कधीही या ठिकाणी आम्लधर्मी किंवा आम्लारी धर्मी हे अशा स्वरूपाचं पाणी हे नसतं. तर चला, तर या ठिकाणी दर्शक म्हणून इंडिकेटर, इंडिकेशन, इंडिकेटपासून इंडिकेशन, इंडिकेशन इंडिकेटर हे जे काही नाऊन तयार होतं. तर दर्शक म्हणून काय भाग आहे तो आपल्याला समजून घ्यायचा. जे पदार्थ आम्लधर्मी किंवा आम्लारी धर्मी नसतात ते रासायनिकदृष्ट्या उदासीन असतात. आम्ल किंवा आम्लारी पदार्थाची चव घेणे किंवा त्यांना स्पर्श करणे खूप अपायकारक असल्याने त्यांची ओळख करण्यासाठी दर्शक म्हणजेच इंडिकेटर म्हणून विशिष्ट पदार्थाचा वापर केला जातो. जे पदार्थ आम्ल किंवा आम्लारीच्या संपर्काने स्वतःचा रंग बदलतात त्यांना दर्शक असे म्हणतात. लक्षात ठेवा. तर या ठिकाणी जे आहेत, तर या ठिकाणी प्रयोगशाळेतील काही दर्शक आहेत की त्या दर्शकाच्या माध्यमातून इतर पदार्थ, समजा मिथिल ऑरेंज आहे, त्यानंतर हे जे दर्शक पदार्थ आहेत जे ते फिनॉल लॅनिन किंवा मिथिल रेड किंवा लिटमस कागद या स्वरूपाचे जर पदार्थ एखाद्याच्या काही संपर्कात आले किंवा त्यांच्यावर जर पडले तर त्याचा जो रंग आहे, त्याचा जो आकार आहे किंवा त्याचा जो वास आहे यामध्ये फरक पडलेला आपल्याला दिसत असतो. तर प्रयोगशाळेमध्ये जे आहे, तर प्रयोगशाळेतील दर्शक जे आहेत ते ह्या ठिकाणी आपल्याला दिसतात. यामध्ये आम्ल व आम्लारी पदार्थाचे परीक्षण करण्यासाठी प्रयोगशाळेत मुख्यत्वे लिटमस कागदाचा वापर करतात. त्याचा रंग बदललेला आपल्याला दिसतो. हा कागद लायकेन म्हणजेच दगडफूल नावाच्या वनस्पतीच्या अर्कापासून तयार केला जातो. तो तांबडा किंवा निळ्या रंगाचा असतो. निळा लिटमस तांबड्यात बुडवल्यानंतर तांबडा होतो व तांबडा हा लिटमस कागद आम्लारीमुळे काय होतो, तो निळा होतो. त्याचे प्रमाणे जे आहे ते फिनॉल्थ थॅलिन किंवा मिथिल ऑरेंज व मिथिल रेड हे दर्शक द्रावण स्वरूपामध्ये प्रयोगशाळेमध्ये वापरले जातात. मिथिल ऑरेंज हा दर्शक आम्लामध्ये गुलाबी तर आम्लारी धर्म हा पिवळा होतो. तर या ठिकाणी फिनॉल्थ थॅलिन आम्लामध्ये रंगहीन व आम्लारीमध्ये गुलाबी असतो. वैश्विक दर्शक म्हणजे युनिव्हर्सल इंडिकेटर हे द्रावण रूपामध्ये असणारे दर्शक आम्लारीच्या संपर्कात आल्यावर वेगळे रंग हे दाखवत असतात. ठेवा. या ठिकाणी जे लिटमस पेपर जो आहे तो लिटमस पेपर जो आहे तर कशामध्ये टाकला, कशात मिळवला किंवा कशाच्या संपर्कात आला म्हणजे तो कसा होतोय, तो या ठिकाणी आपल्याला या चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येते. बघा, या ठिकाणी एक चार्ट दिसतोय किंवा दर्शक पदार्थाचं नाव, या ठिकाणी लिटमस कागद आहे, लिटमस कागद आहे आणि हे जे काही कागद, त्यानंतर मिथिल ऑरेंज हा कागद आहे, त्यानंतर फिनॉल थॅलिन, त्यानंतर मिथिल रेड या स्वरूपाचे पदार्थ आहेत. हे पदार्थ जे आहेत जर समजा त्यांच्यावरती जर जो काही प्रभाव झाला, निळा असेल तर तो तांबडा होतो आम्लारीमध्ये जर मिळवला तर, आणि जर या ठिकाणी आम्लारीमध्ये मिळवला तर तो तांबड्याचा हा निळा होतो किंवा तो तसा तांबडा जर असेल किंवा निळा असेल तर तसाचा तसा राहतो. या ठिकाणी या चार्टवरून आपल्याला कळून जाते. या ठिकाणी तांबडा असेल तर तसाच राहतो आम्लारीमध्ये आणि निळा असेल तर तो तांबडा होतो. असं या ठिकाणी जे आहे तर ते आपल्याला बदल झालेला जो आहे तर तो प्रत्यक्ष प्रयोग केल्यानंतर आपल्याला कळत असते, लक्षात ठेवा. आता या ठिकाणी आम्ल म्हणजे ॲसिड, आम्ल हा एक असा पदार्थ आहे की ज्याचे पाण्यातील द्रवण हायड्रोजन म्हणजे H+ म्हणजे उपलब्ध करून देते किंवा ते निर्माण करते. उदाहरणार्थ पाण्यातील द्रवण हायड्रोक्लोरिक HCl किंवा AQचे विघटन त्यामध्ये होते. अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी ॲसिड जे आहे ते सुद्धा आपल्याला प्रयोगशाळेमध्येच जसं जसं तुमचा या ठिकाणी ठेवा म्हणजे काय आहे, या ठिकाणचा जो काही प्रयोग दिसतोय या ठिकाणी आम्ल व आम्लारीचा लिटमस कागदावरील होणारा परिणाम, या ठिकाणी जर निळा असेल तर तांबडा होईल आणि तांबडा असेल तर निळा होईल, निळा असेल तर तांबडा होईल आणि तांबडा असेल तर निळा होईल. या स्वरूपाचं जे आहे या स्वरूपाचं या ठिकाणी प्रयोग केल्यानंतर आपल्याला आम्लारी आणि आम्लारी धर्म पदार्थ कोणता आहे आणि त्याचा कसा परिणाम होतो ते आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. मग ह्या प्रयोगावरून काय होतंय, असे दिसते की आम्लात लिटमसचा निळा रंग बदलून तांबडा होतो तर आम्लारीमध्ये तांबडा लिटमस हा निळा होतो. ठीक आहे. मिथिल ऑरेंजचा नारंगी रंग आम्लात गुलाबी होतो तर रंगहीन फिनॉल्थलॅटिन हा आम्लारीत हा गुलाबी झालेला आपल्याला या ठिकाणी या आकृतीवरून आपल्याला पाहायला भेटतं, एक लक्षात ठेवा. आम्लाची काही उदाहरणे या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत किंवा कोणकोणत्या स्वरूपाची आम्ले जी आहेत ती आहे ती बघा. या ठिकाणी हायड्रोक्लोरिक आम्ल आहे, त्याला HCl म्हणतात. नायट्रिक आम्ल आहे, म्हणजे आम्लाचे नाव आणि त्याचे गुणसूत्र तुम्हाला आम्लाचे नावं व त्याची गुणसूत्र ही पाठ करायची, त्यामुळे लक्षात ठेवा. हायड्रोक्लोरिक आम्ल याला HCl असं म्हटलं जातं. नायट्रिक आम्लाला HNO3 असं म्हटलं जातं. त्यानंतर सल्फ्युरिक आम्ल याला H2SO4, H2SO4 असं म्हटलं जातं. त्यानंतर कार्बोनिक आम्ल याला H2CO3 असं म्हटलं जातं. त्यानंतर शीतपेयामधील जे काही लिंबू व इतर अनेक फळातील ॲस्कॉर्बिक आम्ल जे आहे, सायट्रिक आम्ल आहे, व्हिनेगरमधील ॲसिटिक आम्ल आहे इत्यादी जे आहे ती आम्लाची काही उदाहरणे आहेत. ही जी आम्ल आहे ती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला त्याचा आम्लधर्मी आणि आम्लारी धर्मी उपयोग करण्यासाठी त्याचा वापर हा करत असतो. मग आपण वापरत असलेल्या खाद्यपदार्थामध्ये काही नैसर्गिक म्हणजेच सेंद्रिय आम्लेसुद्धा असतात. ती सौम्य प्रकृतीची आम्लेही खनिज आम्लामध्ये काही हानिकारक किंवा काही अपायकारक ही ती नसतात, एक लक्षात ठेवा. कारण समजा की आपण तर या स्वरूपाचे जे काही पदार्थ आहेत त्या पदार्थामध्ये कोणकोणत्या स्वरूपाचे जे काही आम्ल आहेत ते आम्लाचं या ठिकाणी जे आहेत तर उदाहरण या ठिकाणी पुस्तकात आपला आकृती 12.4मध्ये देण्यात आलेले आहे. आपल्याला या ठिकाणी जे काही आम्लाचे काही जे काही गुणधर्म आहे म्हणजे तो काय आहे त्याच्यामध्ये इनबिल्ट त्याच्यामध्ये काय आहे हे समजून घ्यायचं आहे. म्हणजे आम्लाची चव जी आहे, चव कशी असते? आंबट चव असते. आम्लाची चव ही आंबट असते. त्यानंतर आम्लाच्या रेणूत हायड्रोजन I म्हणजे H+ हा मुख्य घटक असतो. म्हणजे या ठिकाणी हायड्रोजन नावाचा जो आहे H+ hydrogen हा यातला मुख्य घटक असतो आम्लामध्ये. आम्लाची धातूची अभिक्रिया होऊन हायड्रोजनची निर्मिती होत असते. म्हणजे हायड्रोजन जो काही वायू आहे हा वायू निर्माण होण्यासाठी आम्ल हा घटक जो आहे तो फार उपयुक्त ठरतो हायड्रोजन वायू तयार होण्यासाठी. हा त्याचा गुणधर्म आहे. आम्लाची कार्बोनेटची अभिक्रिया होऊन CO2 म्हणजे कार्बन डायऑक्साईड हा वायू मुक्त होतो. म्हणजे त्याच्याशी अभिक्रिया झाली, प्रक्रिया झाली, तो झाला, एकत्र केला, मिळाला तर CO2 नावाचा जो वायू आहे, कार्बन डायऑक्साईड जो आहे तो तयार होतो. आम्लामुळे निळा लिटमस पेपर जो आहे तर तो काय होतो? तांबडा होतो. आम्लामध्ये जर निळा लिटमस पेपर टाकला तर तो तांबडा होतो. आणि आम्लारीमध्ये जर तो जर टाकला तर तो काय होईल? निळा होईल, एक लक्षात ठेवा. मग आम्लाचे उपयोग काय आहे? What is the use of acid? ठीक आहे. मग रासायनिक खताच्या उत्पादनात आम्ले ही वापरल्या जातात. आपण शेतीसाठी जे खतं तयार, म्हणजे आपल्या शेतावर टाकण्यासाठी जे खतं होतात, त्या खतामध्ये टाकण्यासाठी या आम्लांचा वापर हा करत असतात, लक्षात ठेवा. तेलाचे शुद्धीकरण प्रक्रियेत तेल, खाद्यतेल असेल, खोबरे तेल असेल किंवा काय जे तेल आहे वापरायचं, त्याचं शुद्धीकरण करण्यासाठी, म्हणजे ते खराब असेल तर चांगलं करण्यासाठी. त्याचप्रमाणे औषधी द्रव्ये, म्हणजे या आम्लांचा उपयोग तेल शुद्धीकरण करण्यासाठी, औषधी द्रव्ये तयार करण्यासाठी किंवा रंगामध्ये सुद्धा वापर होतो. आपण बघा, घराला मारायसाठी रंग आणल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा वास येतो बघा, तो वास जो आहे तो त्यांचाच आहे. तर स्फोटक द्रव्ये यांच्या निर्मितीसुद्धा या प्रक्रियेसुद्धा आम्लाचा वापर होतो. फटाके फुटल्यानंतर बघा कसा तरी वेगळा वास येतो. हा, तो वेगळाच वास आहे ना, पण इतर वासापेक्षा तो वेगळाच आहे. तो वास आहे तर त्याचाच तो वास आहे, लक्षात ठेवा. भिन्न भिन्न क्लोराईड क्षार बनवण्याकरता हायड्रोक्लोरिक आम्ल हे वापरतात. कपडे धुवायला टाकतो है ना, कपडे धुवायला वगैरे टाकत असाल तो निरमा वगैरे फेस वगैरे असा फसफस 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 होतो. आपले कपडे सोडा, हा सोडा सोडा हा, तर त्या ठिकाणी फार महत्त्वाचा उपयोग त्याचा होतो. विरल सल्फ्युरिक आम्ल बॅटरीमध्येही त्याचा वापर होतो. बॅटरी, आपल्या फोनची बॅटरी, मोबाईलची बॅटरी, गाडीची बॅटरी, ह्या ज्या बॅटऱ्या आहेत ना, बॅटऱ्या त्यात लाईट लागतो, त्याच्यामध्ये सुद्धा या आम्लांचा उपयोग होत असतो. पाणी जंतुरहित करण्यासाठी, पाण्यामध्ये घाण आहे, त्याला जंतुविरहित करायचे, पाणी शुद्ध करायचे, त्यासाठी सुद्धा या हायड्रोक्लोरिक आम्लाचा वापर त्या ठिकाणी होत असतो, एक लक्षात ठेवा. लाकडाच्या लगाद्यापासून पांढरा शुभ्र कागद बनवण्याकरता आम्लाचा वापर हा होत असतो. लक्षात ठेवा, लाकडाच्या लगद्यापासून आपला जो कागद तयार होतो ना, तुमचा जो कागद तयार होतो तो कागद ऊसापासून तयार होतो बरं, कागद ऊसापासून कागद तयार होतो. मग या ठिकाणी इथं सहज विचारलं गेलं आहे की जरासं डोकं चालायचं, लिंबू कैरी यासारखे आंबट पदार्थ लोखंडी सुरीने कापले असता सुरीचे पाते उजळ बनते का? कारण त्याच्यामध्ये ॲसिड आहे, ते झोपणार आहे, दाहक आहे, आपण एखादा आपल्या घरचं गंजलेला चाकू घेतला, गंजलेलं आपण ते इळी वगैरे काही घेतली आणि त्यानं जर आपण लिंबू कापायला जर लागलो तर त्या ठिकाणचं जवळपास त्या धारदार भागाजवळचं जी जागा आहे थोडीशी नितळ होते, स्वच्छ होते, कारण त्याच्यामध्ये जे आहे दाहकता आहे, त्याला जाळण्याचा गुणधर्म आहे. आणि कोणताही पदार्थ ज्यावेळेस सोनं बघा बरं, तुम्ही दुकानात घेऊन गेल्यानंतर सोनं जाळलं का चकचकीत होतं ना, त्या स्वरूपामध्ये हे ॲसिड हे काम या ठिकाणी करत असतं, एक लक्षात ठेवा. या ठिकाणी आम्लारी, या ठिकाणी बाय BSc base आपलं समजून घ्यायचं. आम्लारी हा एक असा पदार्थ असतो ज्याचे पाण्यातील द्रावण हायड्रॉक्साईड आयन म्हणजे OH उपलब्ध करून देतात किंवा ते निर्माण करतात. उदाहरणार्थ या ठिकाणी जो काही आम्लारी धर्म जो काय आहे जो तयार होण्यासाठी काय सांगितलं, सोडियम हायड्रॉक्साईड याच्या पुढे त्याच्यामध्ये म्हणजे सोडियम आयन म्हणजे Na plus AQ या ठिकाणी आयन प्लस OH प्लस या ठिकाणी हायड्रॉक्साईड आयन म्हणजे AQ याचं दोघाचं मिश्रण तयार झाल्यानंतर आम्लारी हा एक पदार्थ असा असतो ज्याचे पाण्यातील द्रावण आय हा हे उपलब्ध करून दिल्या जातात. म्हणजे यातनं जे आहे तर आपल्याला हायड्रॉक्साईड आयन हे त्या ठिकाणी उपलब्ध होत असते ठिकाणी. तर या ठिकाणी जे आहे तर आम्लारीचे सूत्र व त्याचा उपयोग जो आहे या ठिकाणी आपल्याला या चार्टमध्ये दिसतो. समजा सोडियम हायड्रॉक्साईड असेल किंवा कास्टिक सोडा असेल, याचं जे सूत्र आहे NaOH, याचा जो उपयोग आहे तो कपडे धुण्याची साबणमध्ये वापरला गेला जातो सोडियमचा वापर, किंवा पोटॅश हायड्रॉक्साईड किंवा त्याला पोटॅश असं म्हणतात, त्याचं सूत्र आहे KOH, हे त्याचं सूत्र आहे. सूत्र तुम्हाला पाठच करायचं आहे तोंडी. हे हां आंघोळीचे साबण किंवा शॅम्पूमध्ये वापरले जातात. बघा बरं, शॅम्पूनं आपण केस जर धुतले किती स्वच्छ स्वच्छ निर्मळ निर्मळ होऊन येतात, लग मऊ मऊ होतात. ओके. त्यानंतर कॅल्शियम हायड्रॉक्साईड म्हणजे जो चुन्याची जी काही निळी आहे, चुन्याची निवळी, त्यालाच कॅल्शियम म्हणजे CaOH2 म्हणजे चुना हा रंग सफेदी करता वापरतात. रंग जर पांढरा करायचा असेल तर त्यासाठी कॅल्शियम हायड्रॉक्साईड किंवा चुन्याची निवळी, त्याला ऑब्लिक दिलं म्हणजे चुन्याची निवळी असं त्याला म्हटलं जातं. त्यानंतर मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड किंवा त्यालाच काय म्हणतात मिल्क ऑफ या ठिकाणी मॅग्नेशिया म्हणजे त्याचं जे सूत्र आहे तर Mg कंसामध्ये OH2, यालाच मग आम्लविरोधक असे औषध म्हणजे आम्लाच्या विरोधी कामं करण्यासाठी, समजा की एखाद्या पदार्थामध्ये जास्त आंबटपणा तयार जर झाला त्यामध्ये मॅग्नेशियम हायड्रॉक्साईड जर टाकलं तर त्यातला आंबटपणा हा कमी होऊन जाऊ शकतो. त्यानंतर अमोनियम हायड्रॉक्साईड म्हणजे NH4OH हे खते तयार करण्यासाठी याचा उपयोग हा केला जातो, एक लक्षात ठेवा.
आता या ठिकाणी जो आहे तर आम्लारीचे काही गुणधर्म जे आहेत ते गुणधर्म काय आहेत? जसे की आपण आम्लाचे बघितले तसं या ठिकाणी आम्लारीचे काय गुणधर्म आहेत ते ते आपल्या या ठिकाणी बघायचे आहेत. बघा, मग आम्लारीची चव ही कडवट असते. चव कशी आहे? कडवट. त्याला स्पर्श केल्यास ती कशी जाणवते? बुळबुळीत, म्हणजे नाजूक. त्यानंतर आम्लारीमध्ये हायड्रॉक्साईड म्हणजे आयन म्हणजेच OH हा मुख्य घटक असतो त्याच्यामध्ये. हायड्रॉक्साईडमध्ये आयन हा घटक जो आहे त्यात मुख्य घटक असतो. आणि सामान्यतः धातूची ऑक्साईड आम्लधर्मी हे असतात, म्हणजे त्याच्यामध्ये जे आहे तर त्या ठिकाणी जास्तीचे दाहकपणा हा त्यामध्ये नसतो, एक लक्षात ठेवा. यातलं उदासीकरण कसं होतंय, त्याचा परिणाम हा कमी करण्यासाठी कसा त्याचा वापर केला जातो. उदासीकरण म्हणजे त्यात काही परिणाम होत नसेल. आपण पाहिले की आम्लामध्ये हायड्रोजन I म्हणजे H+ आणि आम्लारीमध्ये हायड्रॉक्साईड I म्हणजे OH- हे असतात व आम्ल व आम्लारीच्या संयोगाने क्षार व पाणी निर्माण होतात. या ठिकाणी क्षार म्हणजे एक प्रकारचे मीठ, खारटपणा आणि पाणी हे काय असतात, एवढे काही दाहक नाहीत. या ठिकाणी आम्लामध्ये जर आम्लारी जर मिळवलं तर क्षार तयार होतात आणि पाणी दोघे मिळून काय क्षार आणि पाणी ते तयार होत असतं, एक लक्षात ठेवा. म्हणजेच काय, हायड्रोक्लोरिक आम्ल त्याच्यामध्ये जर आपण सोडियम हायड्रोक्साईड जर मिसळलं तर दोघांपासून जो आहे तो सोडियम क्लोराईड हा तयार होतो, तसेच पाणी तयार होतं, H2O पाणी तयार होतं. ही रासायनिक अभिक्रियेला काय म्हणलं जातं या ठिकाणी? उदासीकरण. उदासीकरणाचं सूत्र सांगा म्हटलं तर या ठिकाणी HCl plus NaOH is equal to NaCl plus H2O. या ठिकाणी आपल्या जठरात हायड्रोक्लोरिक आम्ल असते. आपल्या जठरामध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल असतं, त्यामुळे अन्नपचन सुलभ होते. ठीक आहे. मात्र हे आम्ल बघा गरजेपेक्षा जास्त वाढले की अपचन होतं. यावर उपाय म्हणून सामान्यतः आम्लारी धर्मी औषधे ही दिली जात असतात. किंवा मिल्क ऑफ मॅग्नेशिया म्हणजे MgOH2 याचा समावेश असतो. असे आम्लारी जठरात असलेल्या अतिरिक्त आम्लाचे उदासीनीकरण घडून हे आणतात, म्हणजे त्यांच्यावरती काय करतात? अभिक्रिया करतात. त्याच्यावरती अभिक्रिया करतात म्हणजे त्यांचं काय करतात, त्यांचं निर्जंतुकीकरण किंवा मग त्याचा प्रभाव त्या ठिकाणी कमी केला जातो. मग रासायनिक खताच्या अनावश्यक अतिवापरामुळे आपण शेतातही बघतो, रासायनिक खताच्या अनावश्यक अतिवापरामुळे शेतजमिनीतील आम्लाचे प्रमाण वाढते आणि जमीन हे आम्लधर्मी असते, तेव्हा जमिनीत आम्लारी धर्मी चुनखडी किंवा चुन्याची निवळीसारखी रसायने शेती तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली मिसळतात. असे आम्लारी जमिनीतील आम्लाचे उदासीनीकरण करतात. म्हणजे काय होऊन जातं की समजा आपण काय करतो, आजकाल काय झालेलं आहे की शेतकरी जो आहे, जो सुज्ञ शेतकरी जो आहे किंवा जो आधुनिक शेतकरी जो आहे, तर तो काय करतो, या ठिकाणी शेती वैद्यकशास्त्र जे काही आहे किंवा शेतीच्या संदर्भात जाणकार जे शास्त्रज्ञ आहेत, ते जे तज्ज्ञ आहेत, त्यांच्याकडे जमिनीची एक मातीचा कस घेऊन जातात आणि त्यांच्याकडे चेक करतात आणि म्हणतात की बा आमच्या शेतात काही उगत कसं काही नाही. तर मग त्यामुळे ते सांगतात की तुमच्या शेताच्या मातीमध्ये ह्या ह्या ॲसिडचा परिणाम प्रभाव जास्त झालेला आहे, ते जर कमी करायचं असेल तर या या स्वरूपाचं ॲसिड त्यामध्ये तुम्ही टाकलं पाहिजेत असं सांगतात. त्यामुळे त्यानंतर त्यामध्ये जे काय आहे त्यातलं असं जे काय आम्लारी धर्मी जे काही पदार्थ आहे ते दूर करण्यासाठी त्याचा उपाय केला जातो आणि मग त्या शेताच्या मातीचं उदासीनीकरण त्या ठिकाणी करून शेतीमध्ये माल हा चांगला घेतला जातो. या पाठाच्या माध्यमातून तुम्हाला जे काही आहे, जे दिलेले आम्लारी आणि आम्लधर्मी जे पदार्थ आहे त्याचे जे काही सूत्र आहे ते पाठ करायचे आहेत, लक्षात ठेवा.